हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ Seema Phadke. काव्य किरण मंडळ कल्याण आयोजित मध्यंतरी एक स्पर्धा झाली होती. त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त माझी कविता मी आज आपल्यासमोर सादर करणार आहे. पण त्यापूर्वी थोडंसं स्पर्धेबद्दल आणि कवितेबद्दल. स्पर्धेचा विषय होता कविता. कवितेवरतीच कविता लिहायची होती, हे जरा अवघड होतं. पण कोणतीही कविता करताना किंवा कोणती कथा, कुठलंही लेखन करताना अनेक गोष्टी विचारात घेऊन नंतर ते उतरवावं लागतं. ह्या कवितेचंही तसंच झालं. ही कविता मनुष्याच्या जशा तीन अवस्था असतात, बाल्य, तारुण्य आणि वृद्धत्व, त्याच्याशी जोडणारी अशी मला काहीतरी वेगळी कविता करायची होती. आणि ती कविता हळूहळू माझ्या लेखणीतून उतरत गेली आणि ती प्रसूत झाली. पण कुठलंही लिखाण करणं माझ्या दृष्टीने एक सोहळा आहे, कारण तुम्हाला अनेक दृष्टीने विचार करता येतो. म्हणून मी ह्या कवितेचं नाव काव्यप्रसूती सोहळा असं ठेवलं. सादर करते. काव्यप्रसूती असे सोहळा, काव्यप्रसूती असे सोहळा, साहित्याचा आनंद आगळा, नामकरणाचा विधी वेगळा, नामकरणाचा विधी वेगळा, काव्य रसिकांचा जमे गोतावळा. माता काव्या ठेवी नामे कविता, माता काव्या ठेवी नामे कविता, प्रफुल्लित लता वेलींसह वनिता. कवितेचे बाल्य फुलपाखरा संगे, कवितेचे बाल्य फुलपाखरा संगे, आनंदी मन झुल्यावर करती दंगे. कवितेच्या तारुण्याची गोडी थोडी वेगळी, कवितेच्या तारुण्याची गोडी थोडी वेगळी, प्रेम त्याग विरहाची दुनिया जगा वेगळी. कवितेचे वार्धक्य रचिती अध्यात्म काव्ये, कवितेचे वार्धक्य रचिती अध्यात्म काव्ये, कवितेने अभंग भजनी तल्लीन व्हावे. कवितेच्या ब्रह्मानंदी, कवितेच्या ब्रह्मानंदी असीम आनंद वसे, कवितेच्या ब्रह्मानंदी असीम आनंद वसे, मुखकमलावर जणू कृष्णाची मोरपिसे, मुखकमलावर जणू कृष्णाची मोरपिसे.
ही जर कविता तुम्हाला आवडली असेल तर Seema Phadke 8240 या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूयात असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या भागात लवकरच. धन्यवाद.